नमस्कार, अभिमान लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई तालुक्यात चालू असलेल्या दोन दिवसीय इस्तेमाकडे निघालेल्या दुचाकीचा कारसोबत झालेल्या भीषण अपघातात तीन जण जखमी झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या संदर्भात मिळालेली अधिक माहिती अशी की बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई तालुक्यात दोन दिवसीय इस्तेमाला सुरुवात झाली आहे. या इस्तेमाचा आज गुरुवार दिनांक दोन एक दोन हजार पंचवीस रोजी पहिला दिवस असून शुक्रवार दिनांक तीन एक दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी नऊ वाजता समाप्त होणार आहे. याच इस्तेमाकडे निघालेल्या दुचाकी सवाराला नेकनूर परिसरात भरधाव आलेल्या कार क्रमांक एम एच चौवेचाळीस झेड सतरा नव्याण्णव ने जोराची धडक दिली. या धडकेत तीन जण जखमी झाले असून तिघांची प्रकृती चिंताजनक असल्याने उपचारकामी औरंगाबादकडे पाठवण्यात आले आहे. दरम्यान हा अपघात आज संध्याकाळी सहाच्या सुमारास झाला असून याच मार्गाने इस्तेमाकडे जात असलेले शेख निजाम यांनी जखमींना एकशे आठ रुग्णवाहिकेतून बीड जिल्हा रुग्णालयात पाठवले असता त्यांच्यावर प्राथमिक उपचार करण्यात आले. शेख साद जाकीर वय एकवीस राहणार तेलगाव नाका बीड, शेख बिलाल शेख पाशा वय सतरा राहणार तेलगाव नाका बीड, शेख फैजान शेख रियाज वय वीस राहणार ईदगाह रोड तेलगाव नाका बीड हे तिघे या अपघातात जखमी झाले असून तिघांचीही प्रकृती चिंताजनक असल्याने पुढील उपचारासाठी औरंगाबाद येथे दाखल करण्यात आले आहे. रोजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. अभिमान लाईव्हसाठी अमजद खान, बीड.
हिला एखादं ठोकायचं असतं, हिला बाजूला काढायला पाहिजे, हिला ठोकायचं
नाही, ते टायर जॅम आहे, ढकलत नाही.
बस ना, बाजूला काढायला पाहिजे, नाही तर एखादं ठोकणार.
त्याला टोचनच पाहिजे वडायला. टोचन लावायला.